नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचं वयाच्या पंचवीसव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. यामुळे संपूर्ण कलाविश्व हळहळलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध डिजिटल क्रिएटर आणि सोशल मीडिया स्टार अभिनेत्री misha agarwal यांचं वयाच्या पंचवीसव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. दोन दिवसानंतरच अभिनेत्रीचा वाढदिवस होता. सव्वीस एप्रिल रोजी तिचा वाढदिवस असताना दोन दिवस आधीच तिने या जगाचा निरोप घेतल्याने मिशाच्या कुटुंबावर व चाहत्यांवर शोककळा पसरलेली आहे. अभिनेत्री misha agarwal यांच्या निधनाची बातमी खरी असल्याचा खुलासा त्यांच्याच कुटुंबाने केलेला आहे. misha agarwal यांच्या निधनाची बातमी खोटी असल्याचं चाहत्यांना वाटत होतं, पण दुर्दैवाने ही बातमी खरी ठरली. यासंबंधीच्या कमेंट्सही व्हायरल झालेल्या आहेत, परंतु ती या जगात नाही हे सत्य आहे, जे चाहत्यांनी स्वीकारलं असून त्यांना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. फॅन्स आणि फॉलोअर्स मिशाला श्रद्धांजली वाहून आपल्या भावना व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे आघाडीची अभिनेत्री misha agarwal यांना भावपूर्ण श्रद्धांजली.